डिजिटल युगातील अग्रेसर नाव Vishwa News Marathi.
Akkalkot बसस्थानक परिसरात बुधवारी सायंकाळी साधारण 5:30 वाजता एक अनोळखी व्यक्ती मृत अवस्थेत पडलेली आढळल्याने परिसरात खळबळ उडाली. अविराज सिद्धे यांना राहुल स्वामी यांनी फोनद्वारे माहिती दिल्यानंतर अवघ्या काही मिनिटांमध्ये स्थानिक तरुणांनी घटनास्थळी धाव घेत परिस्थिती हाताळली आहे. अविराज सिद्धे यांनी मिळालेल्या फोन नंतर तातडीने रशीद खिस्तके यांच्याशी संपर्क साधला. त्यानंतर रशीद खिस्तके यांनी सोहेल फरास यांना बोलावून घेतले. सर्वजण तात्काळ बस स्थानकात पोहोचले असता सदर व्यक्तीचा मृत्यू 2 ते 3 तासांपूर्वी झाल्याचं दिसून आलं. घटनास्थळी तपास केला असता त्या मृत व्यक्तीच्या खिशात आधार कार्ड मिळाले. त्यामुळे नाव, गाव आणि पत्ता शोधण्याची आशा निर्माण झाली. पुढील तपासात खिशातील एका चिठ्ठीत मोबाईल नंबर सापडला. त्या नंबरवर संपर्क साधताच समोरच्या व्यक्तीकडून मृत व्यक्तीची ओळख पटली. ते सोनवडे पिशवी, जिल्हा कोल्हापूर येथील कल्लप्पा तुकाराम पाटील असल्याची माहिती मिळाली. त्या व्यक्तीने कल्लप्पा पाटील यांच्या जावयाचा नंबर दिला. त्यांच्याशी संपर्क साधताच त्यांनी मृत्यूची पुष्टी केली. तसेच आम्ही उद्या सकाळपर्यंत akkalkot येथे येऊन बॉडी घेऊन जातो असं त्यांनी कळवलं. दरम्यान पोलीस पथकाने पंचनामा करून पुढील कार्यवाही पूर्ण केली. यानंतर अविराज सिद्धे, रशीद खिस्तके, आसिफ शेख, अयान सुभेदार, राहुल स्वामी, कलशेट्टी मामा, सोहेल फरास, समीर शेख आणि सहकाऱ्यांनी मिळून मृतदेह अँब्युलन्सद्वारे ग्रामीण रुग्णालयात हलवला. त्यांच्या वेळेवर केलेल्या प्रयत्नांमुळे मृत व्यक्तीच्या कुटुंबापर्यंत माहिती पोहोचवणं शक्य झालं. या घटनेत सहभागी सर्व तरुणांनी दर्शवलेली संवेदनशीलता आणि मानवतावादी भाव खरंच कौतुकास्पद आहे. आम्ही फक्त निमित्त मात्र आहोत. खऱ्या अर्थाने मदत करण्यासाठी धावून येणाऱ्या लोकांचे खरे कौतुक आहे, असे कार्यकर्त्यांनी सांगितलं. माणुसकी हाच खरा धर्म आहे. मेल्यानंतर खांदा देण्यापेक्षा जिवंतपणी मदतीचा हात देणे अधिक मोठे. या कामी पोलिसांचे मोठे सहकार्य मिळाले असे रशीद खिस्तके यांनी सांगितलंय. मारुती बावडे, akkalkot.
विश्व न्यूज मराठीची जाहिरात म्हणजे आपल्या उद्योगाची भरभराट. आपल्या व्यवसायाच्या उत्कृष्ट जाहिरातीसाठी आजच संपर्क करा.